पवित्र श्रावण महिन्यात महर्षी मार्कंडेय महामुनींच्या दर्शनाची सोय सोलापूरसह देश विदेशामध्ये थेट प्रक्षेपणाद्वारे करण्यात येणार आहे.
सोलापुरातील पद्मशाली ज्ञाती संस्थेच्या विशेष सहकार्यानं Padmashali world wide, Shri Markandeya social foundation आणि पद्मशाली सखी संगम यांच्या संयुक्त विद्यमाने सोलापूरसह देश आणि विदेशातील पद्मशाली समाजबांधवांसाठी यंदाच्या वर्षी चार श्रावणी सोमवार आणि नारळी पौर्णिमा अर्थात रक्षाबंधन या खास दिवशी घर बसल्या श्री मार्कंडेय मंदिरातून महर्षी मार्कंडेय महामुनींच्या दर्शनाची आणि विधिवत महापूजेची थेट प्रक्षेपणाद्वारे अर्थात लाईव्ह स्ट्रीमिंगद्वारे व्यवस्था करण्यात आली आहे. हा उपक्रम फेसबुकच्या माध्यमातून सादर करण्यात येणार असून भारतासह तीसपेक्षा अधिक विदेशांमधील पद्मशाली बांधवांना कुलदैवत महर्षी मार्कंडेय महामुनींचं दर्शन घेण्याची आणि भक्तिभावानं सहभागी होण्याची अनोखी संधी यातून मिळणार आहे. पद्मशाली समाज भारतभर आणि परदेशांमध्ये शिक्षण, व्यवसाय तसंच नोकरीच्या निमित्तानं विखुरलेला आहे. या सर्व बांधवांना श्रावण महिन्यात घरबसल्या पूजा दर्शनाची संधी मिळावी यासाठी हा अभिनव उपक्रम राबवण्यात येत आहे. श्रावण सोमवार आणि नारळी पौर्णिमेच्या तारखा याप्रमाणे, तसंच थेट प्रक्षेपणाची वेळही याप्रमाणे. पहिला श्रावण सोमवार अठ्ठावीस जुलै, दुसरा सोमवार चार ऑगस्ट, तिसरा सोमवार अकरा ऑगस्ट, नारळी पौर्णिमा अर्थात रक्षाबंधन नऊ ऑगस्ट सकाळी चार ते सहा या वेळेत आणि चौथा तसंच अंतिम सोमवार अठरा ऑगस्ट या चारही सोमवारी सकाळी सव्वा सहा ते सात दरम्यान थेट पूजेसह दर्शन घेता येणार आहे.
विशेष म्हणजे सोलापुरातील काही समाज बांधवही विदेशात स्थायिक झाले आहेत. अशा सर्व समाज बांधवांना श्रावण महिन्यात चार सोमवारी पहाटे सहा वाजून पंधरा मिनिट ते सात वाजेपर्यंत आणि नारळी पौर्णिमेच्या दिवशी अर्थातच रक्षाबंधनाच्या दिवशी पहाटे चार ते सहा या वेळेत घर बसल्या थेट पाण्याचे दर्शनाची सोय फेसबुकच्या माध्यमातून सोलापुरासह तब्बल तीसपेक्षा अधिक विदेशातील पद्मशाली समाज बांधवांना पाहता यावे म्हणून सोलापुरातील पद्मशाली ज्ञाती संस्था विशेष सहकार्य व तसेच पद्मशाली वर्ल्ड वाईडचे संस्थापक अनुप मुरलीधर आल्ले व सचिव गौरीशंकर कोंडा, श्री मार्कंडे सोशल फाउंडेशन आणि पद्मशाली सखी संगमच्या पदाधिकारी, त्याचबरोबर श्री मार्कंडे मंदिरातील पुरोहित राघवेंद्र आरकाल यांचेही विशेष सहकार्य लाभले आहे.